नमस्ते, आज आपण आलेलो आहे अंगापूर या बैलगाडी शर्यत मैदानामध्ये आणि आता आपल्याला कोण भेटलेले काय आणि जाणून घेऊया थोडक्यात काय म्हणतात. तर आपल्याला आज हे भेटलेले आहेत अंगापूर या मैदानात. कोणता बैल ह्यांनी पळवला आणि कोणत्या गाडीवर हे ड्रायव्हर आहेत किंवा पायरा कोण कोण आहेत जाणून घेऊया थेट. प्रथम आपलं नाव सांगा.
मी आको ड्रायव्हर अपशिंगे. आज काडतूस आणि सैतान आहे. गोट्या पैलवान माऊली यांचा काडतूस आणि तरस मामाचा सैतान. का आको ड्रायव्हर अपशिंगे. आज गोट्या पैलवान माऊली यांचा काडतूस आणि यज्ञेश नानासाहेब तरस किवळे यांचा सैतान ही गाडी आहे. गाडी चांगली पळाली. आता दुसऱ्या सीमित गाडी आहे दुसऱ्याला. गाडी चांगली पळती या, राहील गाडी.
आता आपण ड्रायव्हरकी करताय, ही ड्रायव्हरकी किती वर्षापासून करताय किंवा किती वर्षापासून ही गाडी पळव पळवताय?
तसं बिनजोडच्या टायमिंगपासून जसं मला वाटतं चार एक वर्ष झाली असतील आपण गाडी आणतो.
बिनजोडपासून.
हो, बिनजोडपासून. बंदीच्या बंदी झाल्या चालू झाल्यापासून आता मैदान, त्याच्या आधी बिनजोडला सगळ्यात बैलगाडी क्षेत्र दाखवलं तर न्हावीच्या वजीरनं. म्हणजे त्या बैलानं आपल्याला बैलगाडी क्षेत्रात आणलं, त्या बैलापासून आपला सूर चांगला लागला. आणि तो बैल असा आहे आज बी, म्हणजे त्या बैलासारखी स्पीड आज पावतर तर कुठल्याच बैलाला नाही. न्हावीच्या वजीर इतकं स्पीड कुणालाच नाही. ती गाडी फडकीशेटच्या बादलची आणि वजीरची बिनजोड मुंबईत कोणाला म्हणजे एक दोन वर्ष तर कोणी मारलीच नाही ती गाडी, इतकी गती गाडीला. ते न्हावीच्या बैलानं आपल्याला म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्र काय असतं ती त्या बैलानं दाखवलं. ती एक
आजपर्यंत जर नाही म्हटलं तर किती गाड्या पळवल्यात आणि कुठल्या कुठल्या गाडीवरती आपण बसलेला या?
तसं न्हावीचा एक बैल वजीर पळवतोच. अष्ट्याहत्तरचा पक्षा संग्रामबाया बनकर कोरेगाव यांचा पक्षा, ते एक बैल, तो बी म्हणजे बैल एक नंबरातच पळतो. गेल्या वर्षीपासनं त्या बैला म्हणजे स्टारच आहे ते आपलं. आता बैल मुंबईत आहे, मुंबईत गेल्यापासनं जर बैलाने एक बी शर्यत मारणार नाही. आता बैल गाठावील एक दोन चार द शर्यत झाली, शर्यती झाल्या की बैल येईलच. आता फ्लॅटच्या मैदानाला बैल बोलावला आहे, तिथं राहील गाडी. बघू आता कसं कसं म्हणजे आत्ताच चाललं आहे दोन चार मैदानं आपलं म्हणजे स्टार आहे ते आपलं राहते त्या गाड्या बऱ्यापैकी.
हे जे आपण बैल पळवण्याची ड्रायव्हिंग की करताय, तर ह्याला घरातून काय प्रतिसाद किंवा घरातून पहिल्यांदा काय नाका नकार वगैरे काय किंवा कितपत प्रतिसाद दिला घरच्यांनी याला?
पहिली म्हणायची नको येऊ नाद, म्हणजे कशाला मोडलं काय झालं कोण बघणार आहे, पण ते आता सगळं भ्या मोडून गेलं, त्याच्यामुळं काय आता घरातलं म्हणजे काय काय बोलत नाही, जाया तू जाऊन द्या, त्याच्यामुळं आता काय नाही अडचण. भ्या तर मोडलं आहे त्याच्यामुळं काहीच वाटत नाही आता.
असे घरच्यांनी का विचारलं नाही का बाबा शाळा शिक किंवा काय, किंवा शाळा शिकून कुठं मोठा काहीतरी बन, म्हणजे आमची काय अपेक्षा पूर्ण कर, अशी काय घरच्यांनी का अपेक्षा ठेवली का?
घरच्यांची मस्त अपेक्षा होती पोरगं भरती व्हावं, नाही आपल्याला लहानपणापासूनच बैलांचा नाद, घरी शेतीची बैल असल्यामुळं पहिल्यापासून त्यांच्या मागं, पुन्हा हळूहळू त्यात पुन्हा आपल्यापाशी एक तसा म्हणाय गेलो तर आमच्या गावाचं नाव पुन्हा परश्या म्हणून आपल्यापाशी बैल होता. एक दोन वर्ष गाडी इतकी पळत होती परश्या आणि शंकरची, म्हणजे तुझी कोणालाच मिळ नाही. आणि तिथनं त्या बैलानं इतकं नाव गेलं आपलं, संपूर्ण महाराष्ट्र दाखवलं त्या परश्यानं. मग अजून देखील म्हणते ती आपशिंगचा परश्या, म्हणजे नाव आहे बैलामुळं आपलं लय नाव झालं. बैल बी पळत होता त्याच्यामुळं काय नाही, त्या बैलानं एक म्हणजे कोण ओळखत नव्हतं आपल्याला, आपो ड्रायव्हर आपशिंग कोण. जेव्हा बैल पळायला लागला परश्या, महाराष्ट्र केसरी परश्या, म्हणजे जेव्हा बैल पळायला लागलं तेव्हा सगळ्याला कळालं की हो बाबा ह्यो ड्रायव्हर ह्या गावचा आहे. म्हणजे त्या बैलानं दोन वर्ष आपलं म्हणजे लय नाव गेलं. आता बैल आपल्यापाशी नाही, तो आपला वाळव्यात बैल आहे आत्ता आपल्यापाशी नाही, पण बैल दोन वर्ष लय पळाला, गाडीच लय पळत होती शंकरची आणि परश्याची लय गाडी बघ. ती गाडी परसू हाणायची चिचनेरचा, पुन्हा सांबा सासपडचा हाणायचा, एक महेश आमचा हाणायचा, मी हाणायचो. चांगली चांगली म्हणजे बऱ्यापैकी बैल चांगल्याच पळायचा आणि चांगल्या बैलात बैल पळवला. पण शंकर आणि ती परश्याची गाडी कवाच म्हणजे जाय तिथं राहायचीच, परसू चिचनेरचा परसू गाडी हाणायचा आपली.
आता आपण हे पाहतोय पेडगाव हिंद केसरी लकी जान,
सोन्या
लकी जान आणि सोन्या, हा काय विषय आहे ट्रिपल हिंद केसरी वगैरे?
सोन्या ही काय झालंय, ह्यो ग्रुप आहे, ह्यो जोया फाउंडेशनचा ग्रुप आहे. ती दैव शेटनं सगळ्यांनी टी शर्ट छापलेली, त्यांच्यातर्फे येते, म्हणजे त्यांच्या बैलांचं फोटो यायची. सोन्या बारका पन्नास पन्नास त्यो, आणि हे जुना बैल आहे लक्की. ही गाडी
तुम्हाला म्हणजे असं आपल्या घरातलं कोणी पहिलं बैलगाडी क्षेत्रामध्ये होतं का, किंवा तुम्ही पहिल्यांदा नव्याने आलेला आहे?
कोण आहे माझे, मीच पहिल्यांदा मी झालो नवीन, पण बैलगाडी क्षेत्रात येऊन एक झालं, नाव झालं. पैशासाठी आपण लई करत नाही, फक्त नाव, माणसं नाव आहे आपलं सा म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपण गाड्या हाणावी कोणाची तरी, असं वाटतं प्रत्येकाला ह्यो पाहिजे गाड्या हाणाय, पण आपण कुणाला नाराज केलं नाही. पण गरिबाच्या बी गाड्या हाणल्या त्या, मोठ्यांच्या बी हाणतो, गरिबाच्या बी हाणतो, आपण कुणाला अडवत नाही गाड्या हाणाय मुळात.
बैलगाडी या क्षेत्रामध्ये ड्रायव्हिंग करताना किंवा काय अडीअडचणी काय आलेत का आणि कुठल्या प्रकारच्या अडीअडचणी येतात?
तसं काय अडचणी, एखादी गाडी अंगावर आली तरच अडचण, शेजारची गाडी अंगावर आली काय झालं तरच, नाहीतर कावा म्हणजे असा प्रसंग नाही कुठला मोठा झाला की गावली काय झाले. एखाद्या टायमिंगला जर शेजारची गाडी तिकडून इकडं आली, आपली तिकडे गेली तरच, बाकी काय प्रसंग नाही आला कवा.
अतिशय सुंदर, थोडक्यात आणि एक नंबर अशी माहिती दिली. आक्कू ड्रायव्हर आपशिंगे यांची ही थोडक्यात मुलाखत झाली आणि ही मुलाखत घेण्याचा योग या असणाऱ्या अंगापूर बैलगाडी शर्यत मैदानी मैदानामध्ये घेण्याचा योग हा Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. आणि आपण पाहताय Vikas Nale यूट्यूब चॅनल. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Vikas Nale YouTube channel.